नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं MARATHI STAMP या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, होमगार्ड या पदासाठी भरती सुरू झालेली आहे आणि जवळपास संपूर्ण जिल्ह्यामध्ये ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. तर मित्रांनो, या भरतीसाठी पात्रता दहावी पास असणे गरजेचे आहे आणि सोबतच वीस वर्ष वय कंप्लीट असणं सुद्धा गरजेचे आहे. तर मित्रांनो, या भरतीसाठी आपल्याला फॉर्म भरायचा असल्यास कागदपत्रे कोणकोणती लागणार आहे, पगार किती असणार आहे, शारीरिक क्षमता चाचणी कशी असणार आहे, लेखी परीक्षा असणार आहे की नाही, त्याचबरोबर आपण अर्ज कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये करू शकतो, ही पूर्ण माहिती आपण सविस्तरमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओज आपल्याला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, बघूया सविस्तरमध्ये.
तर मित्रांनो, आपण इथे माहिती पत्रक बघू शकता. आपण या माहिती पत्रकामध्ये महत्त्वाचे मुद्दे बघणार आहोत. तर मित्रांनो, होमगार्ड या पदासाठी कशा स्वरूपामध्ये पगार दिला जातो? तर होमगार्ड यांना बंदोबस्त काळामध्ये प्रतिदिन पाचशे सत्तर रुपये कर्तव्य भत्ता दिला जातो, सोबत शंभर रुपये जेवण भत्ता, तसेच प्रशिक्षण काळामध्ये पस्तीस रुपये खिसा भत्ता आणि जेवणासाठी शंभर रुपये भोजन भत्ता दिला जातो. त्याचबरोबर साप्ताहिक कवायतीसाठी नव्वद रुपये भत्ता सुद्धा दिला जातो. त्यानंतर मित्रांनो, होमगार्ड नोंदणीसाठी शैक्षणिक पात्रता दहावी पास असणे गरजेचे आहे आणि सोबतच वय वीस वर्ष पूर्ण असणे गरजेचे आहे आणि पन्नास वर्षाच्या आतमध्ये असणे आवश्यक आहे. त्यासोबतच मित्रांनो, पुरुषाकरता एकशे बासष्ट सेंटीमीटर उंची आणि महिलांकरता एकशे पन्नास सेंटीमीटर उंची असणे आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो, पुरुषाकरता छाती न फुगवता शहात्तर सेंटीमीटर आणि कमीत कमी पाच सेंटीमीटर फुगवणे आवश्यक आहे. मित्रांनो, या भरतीसाठी आवश्यक कागदपत्रे कोणते लागणार आहेत? तर आवश्यक कागदपत्रे मित्रांनो आपण इथे बघू शकता, रहिवासी पुरावा म्हणून आधार कार्ड, मतदान कार्ड हे दोन्ही डॉक्युमेंट्स आपल्याला लागणार आहे. त्यानंतर शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, त्यानंतर जन्मदिनांक पुराव्यासाठी एस एस सी बोर्ड प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा आपला दाखला लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो, तांत्रिक अर्हता धारण करता असल्यास तत्सम प्रमाणपत्र, म्हणजेच मित्रांनो आपण I T I वगैरे केलेलं असेल तर आपण हे डॉक्युमेंट्स इथे जोडू शकतो, त्यासाठी आपल्याला अतिरिक्त मार्क सुद्धा इथे मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण खाजगी नोकरीत काम करत असेल तर आपल्याला आपल्या मालकाचे ना हरकत प्रमाणपत्र सुद्धा इथे लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला इथे तीन महिन्याच्या आतील पोलीस चारित्र्य प्रमाणपत्र म्हणजे कॅरेक्टर सर्टिफिकेट सुद्धा लागणार आहे. मित्रांनो, हे पूर्ण डॉक्युमेंट्स आपल्याला भरतीच्या वेळी घेऊन जाणे आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो, शारीरिक क्षमता चाचणी कशी असणार आहे? तर पुरुष उमेदवारांसाठी पाच मिनिट दहा सेकंदामध्ये सोळाशे मीटर धावणे आहे, तसेच महिला उमेदवारांसाठी दोन मिनिट पन्नास सेकंदामध्ये आठशे मीटर धावणे आहे. सोबतच मित्रांनो, गोळाफेक पुरुषांसाठी साडेआठ मीटर असणार आहे, महिलांकरता सहा मीटर असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याकडे काही तांत्रिक कागदपत्रे असतील तर आपल्याला त्याचे अतिरिक्त गुण सुद्धा मिळणार आहे. तर मित्रांनो, आपण अर्ज करताना आपल्याला आपल्या जिल्ह्यामध्येच अर्ज करणे आवश्यक आहे. आपण इतर ठिकाणी अर्ज केल्यास आपला अर्ज जो आहे तर तो बाद होणार आहे. मित्रांनो, आपल्या हद्दीमध्ये जे पोलीस स्टेशन येत असेल तिथेच आपल्याला अर्ज करायचा आहे. आपण इतर ठिकाणी अर्ज केला तर रद्द होणार आहे. मित्रांनो, या पदासाठी अर्ज करण्याची मुदत सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे.
आपल्याला आणखी सविस्तर माहिती बघायची असल्यास हे पूर्ण माहिती पत्रक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेले आहे. आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन ही माहिती डाउनलोड करू शकता आणि डिटेल्समध्ये बघू शकता. तर ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच माहितीसह. धन्यवाद.